त्यांना जेल झालेली आहे आणि त्यांचं निलंबन झालेलं आहे.
हां,
दिलीप केदार.
नाही, मला असं वाटतं काल याच्याबद्दल मी बोललेलो आहे की शेवटी हे प्रकरण काय ज्या पद्धतीनं रोज सकाळी कोण पत्रकार परिषद घेतात आणि ते सांगतात, ह्याच्यामध्ये सुद्धा सरकारचा हात आहे. हे जे प्रकरण आहे ते वर्षानुवर्ष चालू होतं आणि त्याच्यात सन्माननीय न्यायालयानं तो निकाल दिलेला आहे. हा तो निकाल काय तो मी वाचलेला नाही, पण शिक्षा झालेली आहे माहिती आहे.
साहेब, इंडिया आघाडीची बैठक झालेली आहे, त्यांचा PMचा कॅन्डिडेट ठरलं, तुम्ही भाष्य केले, काय सांगाल त्याबद्दल?
मी सांगतो, त्यांच्या कितीही बैठका झाल्या तरी त्यांचा काही PMचा कॅन्डिडेट ठरणार नाही. नरेंद्र मोदी साहेबांच्या समोर कॅन्डिडेटच नाही, त्याच्यामुळं ते अजून ठरवू शकत नाहीत. आणि त्यांना माहिती आहे 3 राज्यांच्या ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामुळे सुपडा साफ त्यांचं झालं आहे, देशामध्ये सुद्धा होणार आहे आणि पुन्हा एकदा खासदारकीच्या निवडणुकीनंतर नरेंद्र मोदीचे पंतप्रधान होणार आहे.
साहेब, रिफायनरी
जरांगे पाटलांना आज तुम्ही 24 तारीख शेवटची डेडलाईन दिली होती, पुढे काय?
नाही साहेब, काल जरांगे पाटलांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की 20 जानेवारीला ते काहीतरी आंदोलन मुंबईमध्ये करतायत. मला असं वाटतं की त्यांनी तशा पद्धतीने ती मुदतवाढ दिलेली असावी असं मी वर्तमानपत्रातून वाचलं आहे, पण त्यांच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न सरकार म्हणून आम्ही करतो.
साहेब, तुम्ही भुजबळ आणि जरांगे दोघांना विनंती केली, काय भाष्य करू नका, काय सांगाल त्याबद्दल?
तर त्यांना रोज काय सांगायचं, त्यांना काल सांगितलं की भुजबळ साहेबांना देखील विनंती आहे आणि मनोजजींना देखील विनंती आहे की महाराष्ट्राला एकत्र राहण्याची परंपरा आहे. आपण इथं सगळ्या जाती धर्म भेद विसरून एकत्र राहतो. OBC समाजाचं कुठेही आरक्षण काढून घेतलं जाणार नाही. मराठा समाजाला टिकणारं आम्ही आरक्षण देणार आहोत. त्याच्यामुळे जाती धर्मांमध्ये किंवा जाती जातीमध्ये तेढ निर्माण होईल अशा पद्धतीची वक्तव्य प्रत्येकाने टाळली पाहिजेत.